नमस्कार, मी श्री बडे भागीनाथ नामदेव, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोमठाणे नलवडे. अगदी टोकाची शाळा आहे. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवता शिकवता पर्यावरणाची आवड लागावी म्हणून मी माझ्या शाळेमध्ये हा उपक्रम राबवलेला आहे आणि तेच मी मॉडेल या ठिकाणी आपल्यासमोर सादर केलेलं आहे. तर या मॉडेलचं नाव आहे पहा, दोरीचे ठिबक सिंचन. यासाठी लागणारं साहित्य कुठेही खरेदी करण्याची आवश्यकता नाही, आपल्या घरामध्येच पडलेल्या वस्तू असतात. बॉटल किंवा डब्बा असा पाणी ठेवण्यासाठी घ्यायचा आहे आणि एक सुतळीची दोरी आपल्याला यासाठी आवश्यक आहे. आणि पाणी भरल्यानंतर प्रथम सुरुवातीला जी कृती आहे, पाणी भरल्यानंतर ही जी दोरी आहे ही फक्त आपण या ठिकाणी पूर्ण ओली करणं ही कृती करायची. त्यानंतर लगेच एक टोक आपण बाहेर ठेवल्यानंतर आपलं ठिबक इन्स्टंट त्याच क्षणाला चालू झालेलं आहे. आणि याचा फायदा असा होतो की पाण्याची बचत होते. आपल्याला जर कुठं गावाला 8 दिवस जायचं असेल आणि आपल्या घरी काही आपल्या कुंड्या असतील किंवा परसबागा असेल तर ते झाडं वाळून जातात. मग ते वाळून जाऊ नये म्हणून जाताना हा आपण प्रत्येक झाडाच्या बुंद्यामध्ये हे जर आपण भांडं ठेवलं आणि अशा प्रकारे जर त्या ठिकाणी ठिबकचा वापर केला तर पाण्याची बचत तर होतेच, शिवाय झाडं जिवंत राहतात. आणि झाडांवर एवढं प्रेम केलं पाहिजे की झाडं आपले खरोखर मित्र आहेत आणि झाडं आपल्याला फळे फुले देतात. जसं आजारी माणसाला ठिबक म्हणजे सलाईननी पाणी मिळतं, त्याच पद्धतीचा इफेक्ट या झाडावर या पाण्यामुळे होतो. कारण मोजून मापून पाणी मिळाल्यामुळं झाड टवटवीत होतं, हिरवंगार होतं, त्याचं आरोग्य चांगलं राहतं. दुसरा फायदा असा होतो, या ठिकाणी पक्षी पाणी प्यायला येतात. पक्षी पाणी प्यायला आल्यानंतर पक्षी आणि झाड दोघंही खुश होतात. पक्षी जाताना काय करतो, त्याच्या विष्ठेद्वारे आणलेल्या बिया तो आपल्या घराच्या परिसरात, शाळेच्या परिसरामध्ये, गावाच्या परिसरामध्ये तो टाकून जातो. आणि त्याचा परिणाम असा होतो की आपलं घर, परिसर, शाळा, गाव या ठिकाणी वनराई वाढण्यासाठी हा उपक्रम उपयोगी पडतो. आणि वनराई वाढल्यानंतर पर्यायाने आपल्या पृथ्वीवरचं जे प्रदूषण आहे ते कमी होण्यासाठी हे झाडं आपल्याला मदत करणार आहेत. असं अनेक बहुउपयोगी असं हे मॉडेल आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण प्रेम तर वाढणारच आहे, परंतु आपल्याला याची उपयुक्तता अशी आहे की याला आपल्याला कुठेही रुपया खर्च करण्याची गरज नाही. धन्यवाद.